आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. तडीपार गुंडाकडून धावत्या बसला रिक्षा आडवी मारून नग्न होऊन महिलेचा विनयभंग, बसच्या काचाही फोडल्या. नाशिकमधून एक संतापजनक प्रकार उघडकीस आलाय. रिक्षा चालकानं भर रस्त्यात नग्न होऊन अश्लील हावभाव करत महिलेचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. संशयित आरोपी सराईत गुन्हेगार असून तो शहरातून तडीपार असल्याची माहिती समोर आली आहे. महिलेच्या तक्रारीनंतर नाशिकच्या मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित रिक्षाचालक मिजान रजा उर्फ मल्ला सादिक शेख याला मुंबई नाका पोलिसांनी अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बोदलेनगर परिसरातून सिटी लिंकची बस येताना ती अचानक बंद पडली. यामुळे बसमधील प्रवासी दुसऱ्या बसची वाट पाहत खाली उतरले. त्यावेळी एक रिक्षा चालकानं प्रवाशांना घेऊन जाण्यासाठी विचारणा करण्यासाठी आला होता. त्यानं फिर्यादी महिलेला विचारले की तुमको किधर जाना है. यावेळी महिलेनं रिक्षा चालकाला नकार दिला. यानंतर महिला बसची वाट पाहत असता संशयितानं तुमको किधर जाना है असं म्हणत हातानं अश्लील इशारे केले. यानंतर महिला घाबरून गेली. काही वेळानं सिटी लिंकची बस तिथं आल्यानं प्रवासी बसमध्ये बसले. बस द्वारकेच्या दिशेनं निघाली असता रिक्षाचालक तिचा पाठलाग करत आहे असं महिलेला जाणवलं. द्वारका सर्कल इथं सिटी लिंक बस आली असता रिक्षाचालक आणि त्याच्या मित्रानं रिक्षा बसला आडवी लावली. त्यानंतर रिक्षाचालकानं कपडे काढून तो नग्न झाला. त्यानं सिटी लिंक बस चालक आणि वाहकाला देखील मारहाण केली. तसेच बसवर दगड फेकत बसच्या काचा देखील फोडल्या. यानंतर घाबरलेल्या प्रवाशांनी पोलिसांना फोन केला. काही वेळातच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि संशयित आरोपीला ताब्यात घेतलं. संशयित रिक्षाचालक मिजान रजा उर्फ मल्ला सादिक शेख हा भद्रकाली जुने नाशिक या परिसरात राहणार आहे. यापूर्वी त्याच्यावर एक दरोड्याचा गुन्हा दाखल आहे. 16 ऑगस्ट रोजी तो दंगलीतील आरोपी आहे. त्याला शहरातून तडीपार करण्यात आलेला आहे अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. तसेच संशयित आरोपीकडे असलेली रिक्षा पोलिसांनी जप्त केली आहे.